विचार जर असा केला की गावाखेड्यांमध्ये जिथं मी राहतो तिथल्या बऱ्याच गोष्टी मला माहीत आहेत, पण आत्ताची जी पिढी आहे आमच्यासारखी आणि आता याच्या आमची पुढची जेनझीची जी पिढी आहे, या पिढीच्या मानसिक स्वास्थ्याबद्दल मी साशंक आहे. काल पण जेव्हा मी फर्ग्युसनमध्ये होतो तेव्हा याच्यावर आम्ही बरीच चर्चा करत होतो. तर या जेनझीचं जे मानसिक स्वास्थ्य आहे त्याच्यावर अजून काय इनोव्हेटिव्ह करता येईल किंवा काय तुम्ही सांगाल जेणेकरून ज्या गोष्टी मी तिथे करू शकेन आमच्या लोकांच्या चांगल्या मानसिक स्वास्थ्यासाठी?
म्हणजे जेनझीच्या पुढचा ना एक महत्वाचा प्रश्न हा आहे, ते स्वतःला जास्त स्वयंकेंद्रिततेच्या दिशेने नेत आहेत. त्यांना असं वाटतं, खास करून महानगरी आणि शहरी पार्श्वभूमी असलेल्या मुलांना, त्यांना असं वाटतं की तेवढंच आपलं सर्कल आहे आणि त्याच्यामध्ये ना माझा भौतिक उत्कर्ष होणं हे खूप महत्वाचं आहे. आणि मी परदेशी जाईन, खूप मोठं उच्च शिक्षण घेईन, पण मी कुठे कसा सेटल होईन, मी ह्याच्या भोवती जास्त फिरणं हा एक प्रश्न मला दिसतोय त्यांचा. आणि जे ग्रामीण आदिवासी या वास्तवांच्या मध्ये आहेत त्यांच्या पुढचा प्रश्न हा दिसतोय की त्यांनी या झगमगाटाला अर्थपूर्ण समजणं की जे फक्त आकर्षक आहे, त्यामुळे जे आकर्षक आहे त्याला अर्थपूर्ण समजू नका, हे आपल्याला या जेनझीला सांगायचंय. कुठला जेनझी? जे ग्रामीण आदिवासी भागात आहे.
बरोबर.
आणि ह्यांना सांगायचंय की तुम्ही जे बघताय ते फक्त आकर्षक आहे आणि तुम्हाला ना अर्थपूर्ण शोधण्यासाठी ज्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत त्यांचा वापर तुम्ही त्यासाठी करा. म्हणजे फिजिक्समध्ये कसे सेंट्रीपेटल आणि सेंट्रीफ्युगल नावाचे दोन फोर्सेस असतात, त्यांचा बॅलन्स आपल्याला साधायचा असतो. पेटल म्हणजे आत्मकेंद्रित आणि सेंट्रीफ्युगल म्हणजे सर्व केंद्रित. जसं भोवरा फिरतो नाही का, तर जेव्हा सेंट्रीपेटल आणि सेंट्रीफ्युगल ह्यांचा बॅलन्स असतो तेव्हा भोवरा स्थिरपणे फिरतो. तर आज हे जे जे सेंट्रीपेटल होत आहेत त्यांना सेंट्रीफ्युगल <laughs> चा सेन्स आणि तो दोघांना ना वेगवेगळ्या पद्धतीने द्यावा लागेल. आणि म्हणून त्यासाठीच एक साधी स्ट्रॅटेजी ना की दोघांनी एकमेकांची जगणी एकत्र जगू देत त्यांना. म्हणजे अगदी हे होत नाही. म्हणजे मला ना परदेशामध्ये फेलोशिपला लोक जातात, म्हणजे जाऊ देत त्यांनी, ते एक वेगळं एक्सपोजर असतं. माझ्या भारतातले भारत शोधणाऱ्या फेलोशिप्स ह्या दोन्ही बाजूने का होऊ नयेत?
बरोबर.
पेडर रोडला, औंध बाणेरला राहणारा विद्यार्थी विद्यार्थिनी असेल, त्यांनी भमरागड, छत्तीसगड, तुमचं जबलपूर ह्या सगळ्या ठिकाणी जाऊन आणि त्यांनी इथे आणि ह्यांनी तिथे एकत्र दोघांनीही सगळी आयुष्य एकत्र बघणं आणि मग दोघांनी कुठेतरी अशा ठिकाणी जाणं की जिथे ना ह्या बॅलन्सिंगचे, अर्थपूर्णतेचे प्रयोग चालू आहेत. मला वाटतं अशा पर्यटन नाही म्हणणार मी त्याला, अशा यात्रांची गरज आहे. आणि या आधुनिक युवकांच्या तीर्थयात्रा व्हायला पाहिजेत की ज्याच्यामध्ये ना हे दोघे एकत्र येतील. आणि एक खूप चांगलं आहे की जेनझी आहेत ना, ते कमी जजमेंटल आहेत
हं.
आणि त्यांच्या कमी जजमेंटलपणाचा ना आपण लाभ घेणं खूप आवश्यक आहे. म्हणजे एक साधं उदाहरण आमच्या क्षेत्रातलं, मानसिक आरोग्याची मदत घेण्याच्या बाबतीत ना जेनझी जास्त तत्पर आहेत.
हं.
आज अशी खूप मुलं मुली आहेत शहरी महानगरी भागातली जिथं आम्ही काम करतो की जे आईवडिलांना सांगतात की मला गरज आहे. हा चांगला भाग आहे ना की तिकडे तो स्टिग्मा ऑपरेट नाही होत आहे.
बरोबर आहे. बरोबर.
तर त्यांचं नॉन जजमेंटलनेस हा त्यांचा चांगला भाग आहे. तर अभिसरण ना हे भावनांच्या पातळीवरती का होत नाही? आम्ही एकमेकांचं जगणं ऑब्झर्व का नाही करत? तशी संधीच नाही मिळत दोन्ही बाजूने, कारण प्रत्येकजण त्याच्या त्याच्या सायकलमध्ये, सर्कलमध्ये आहे. त्यामुळे ना काम करणाऱ्या संस्थांनी ना अशा तीर्थयात्रा करणं फार आवश्यक. आणि मग त्यांनी ना बॅलन्स साधणारे जे वेगवेगळ्या क्षेत्रातले प्रयोग आहेत ना त्यांना जायचं.
हं.
म्हणजे पहिल्यांदा एकमेकांना समजून घ्यायचं आणि मग एकत्रितपणे एके ठिकाणी जायचं, म्हणजे सगळं एकत्रितपणेच करायचं.
बरोबर.
असा टप्प्याटप्प्यांचा 1 वर्षाचा, 1.5 वर्षाचा, 2 वर्षाचा का नाही करायचा? म्हणजे लोक ना परदेशी विद्यार्थ्यांना घेतात की नाही आणि आपले तिकडे जातात, सो ते त्याच्या पातळीवरती चालू राहू दे, आपण महाराष्ट्राच्या पातळीवरती हे का नाही करायचं?
हो. हो, हो. आज हे डिस्कशन माझ्यासाठी खूप महत्त्वाचं ठरलं. मी हा विचार जो आत्ता तुम्ही मांडलाय तो एका बाजूनं केला होता, आज दुसरी बाजू कळाली. त्यामुळे कदाचित पुढच्या 5 वर्षात, पुढच्या 3 वर्षात अशी एक सिस्टम जी आहे किंवा अशी एक जी तुम्ही तीर्थयात्रा म्हणता, एक तीर्थयात्रा तर मी नक्की सुरू करेन. कारण एक बाजूचा आमचं रोडमॅप क्लिअर झाला होता की इथल्यांना तिथे घेऊन जायचं, पण तिथल्यांना इथं आणून दोघांचं एक कोलॅबरेटिव्ह अप्रोच जो आहे तो आत्ता जेव्हा तुम्ही बोलत होता तेव्हा पूर्ण माझ्या डोक्यात तेच चालू होतं की आता याला इम्प्लिमेंट कसं करता येईल. आणि हे फार गरजेचं आहे, फार महत्त्वाचं आहे दोघांचं कोलॅबरेशन होणं. एक अजून म्हणजे मगाशी आपण बोलताना तुम्ही म्हटले की MPSC UPSC करणाऱ्या पोरांची खूप सारी पत्र येत आहेत ज्यांना आता काउन्सिलिंगची गरज पडते.
म्हणजे अजूनही गावाखेड्याकडे ती परिस्थिती आहेच की शहरात जाऊन स्पर्धा परीक्षा करायच्या. आम्ही खूप प्रयत्न करतोय आमच्या स्तरावर की करा, पण वेगळा मार्गही आहेत. याच्यावर तुमचे काय ऑब्झर्वेशन्स आहेत किंवा अजून काय ॲड ऑन समजा तुम्ही देऊ शकाल, जेणेकरून त्यांच्यासोबत बोलताना आम्हाला मदत मिळेल की काय त्यांना सांगता येईल या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी?
मानसिक स्वास्थ्याच्या दृष्टीनं मला काय दिसलंय, ही मुलं जेव्हा आमच्याकडे सल्ल्यासाठी येतात तेव्हा, जशी वर्ष उलटत जातात ना, एका बाजूनं त्यांचा रेझिलियन्स कमी होतो, मग ना उत्साह पण कमी होतो.
हं.
मग त्या उत्साहाला वरती आणायला ते काय करतात, त्या परीक्षेतल्या यशाला ना ते सेल्फ वर्थशी जास्त जोडतात.
हं.
पहिल्या वर्षी जेवढं त्याने मी इथे यशस्वी झालो तर मी ग्रेटला समजा एक्स जोडलं असेल, तर जसं त्याला अपयश मिळतं ना, तर तो सेल्फ वर्थला जोडणं तो 5x, 6x, 20x, 30x करायला लागतो.
हं, हं.
म्हणजे अपयशाच्या प्रमाणात ती जोडणी होते. मग ती जोडणी झाली ना की माझं सेल्फ वर्थ, स्वतःचं मूल्य, आत्ममूल्य या यशावरच अवलंबून आहे, तो ते सोडत नाही.
हं.
आणि मग दुसऱ्या बाजूने व्यवहार असतोच. मग तो आता UPSC नाही, आता MPSC, मग आता MPSC नाही, मग आता अमुक तलाठी, सहाय्यक, असा असं करत येतो.
सरळ सेवा, तलाठी.
आणि ही खरं म्हणजे व्यवहाराच्या दृष्टीने ध्येयाची उतरण आहे.
बरोबर आहे.
पण त्याने तो सेल्फ वर्थ आधी जर समजा 1 असेल तर आता 30 केलेला असतो. ही विषमता लक्षात आणून देणं ही खूप महत्वाची. एका बाजूने काय झालंय बघ, तो सेल्फ वर्थ इतका लावतोय की तो तिथे अनरिअलिस्टिक झालाय.
बरोबर आहे.
त्यामुळे जी घसरण आणि उतरण रियालिटीच चालू आहे तिला तो डिफेंड करतोय. मग काय की पेपर कठीण झाले, ओके, अभ्यासक्रम बदलला, हा मग तुम्ही काय वय वाढवून द्या.
हो. हं.
तर ना हे सेल्फ वर्थ नका लावू तिकडे अख्खं.
बरोबर आहे.
आणि त्याच्यामध्ये मला काय दिसतं, हे तुम्ही जेव्हा या मुलांशी कधी संवाद साधशील तेव्हा सांगायला, त्या काळामध्ये तुम्ही काय केलं तर तुम्ही इतकं एकसुरी आयुष्य जगला आणि ज्याला तुम्ही अभ्यास समजत होता तो अभ्यास नसून फक्त परीक्षेची तयारी होती.
हं. फार महत्वाचं आहे.
तर don't confuse between these two ना.
परीक्षेची तयारी परीक्षेच्या चौकटीत करा, पण त्याला अभ्यास मानण्याची चूक करतात लोक आणि त्याला अभ्यासाच्या पुढे त्याला स्वाध्याय मानायला लागतात. तर मला वाटतं हे या विद्यार्थ्यांना सांगणं खूप गरजेचं वाटतं मला.
नाही, हे दोन्ही मुद्दे महत्त्वाचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की परीक्षा एक पॅटर्न आहे. त्या पॅटर्नमध्ये आपण अभ्यास करतो, त्याच्या पलीकडं खूप काही आहे जे आपण पाहतच नाही.
ॲट the cost of अभ्यास you prepare for exams.
Exactly. आणि खरी लढाई तर एक्झामच्या नंतरच आहे, पण आपण एक्झामलाच सर्वस्व मानून बसलोय.
नंतरच. अरे हे ना जितकं या मुलांबद्दल खरं आहे ना, तितकंच जेईई नीटवाल्या मुलांबद्दलही तेच खरं आहे.
सगळेच परीक्षार्थी झालेत, त्याच्या पलीकडं सध्या काही दिसून नाही राहिलं.
त्यामुळे त्यांना मी आता वैद्यकीय महाविद्यालयातल्या मुलांशी गेल्या आठवड्यात बोलत होतो, तर तेव्हा त्यांना तेच म्हणालो की आयुष्य म्हणजे फक्त मल्टिपल चॉईस नाही आहे ना, मोठे प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत, निबंध पण लिहायचा आहे, 40 मार्काचा पण प्रश्न आहे, <laughs> फक्त 2 मार्काचे प्रश्न नाही आहेत.
बरोबर. हो, बरोबर आहे.
हा तिकडचा मला महत्वाचा मुद्दा वाटतो.
त्याच्या पलीकडं आपण म्हणजे विचारच नाही करत आहे ना की याचं डिस्क्रिप्टिव्ह आन्सर पण काहीतरी असू शकतं. आणि मला असं वाटतं जगण्यात डिस्क्रिप्टिव्ह आन्सर जगण्यात 2 आणि 2 4 होतच नाही आहेत ना. इथं कधी कधी 2 आणि 2 5ही होतात, 2 आणि 2 3ही होतात.
म्हणून जगण्यामध्ये ना none of the above, all of the above नसतं.
<laughs> काहीतरी एक करावंच लागतं.
<laughs>
नाही, ह्या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या माझ्यासाठी. एक तर स्पर्धा परीक्षेच्या पोरांसाठी आणि आता इन जनरल जसं म्हटलं की मलाही कदाचित माझा कॅनव्हास मोठा झाला की परीक्षार्थी सगळेच जे आहेत त्यांच्यासाठी. आणि दुसरं की जी पहिली गोष्ट आहे ती तर मी फिट करून ठेवली आणि ती पुढच्या 2-3 वर्षात आम्ही इम्प्लिमेंट करूच.
<laughs>
ते छान वाटलं मला. Thank you, thank you very much.
चालेल चालेल, thank you.